श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, चतुर्थ दत्तावतार कुणाला म्हटलं जातं? चतुर्थ दत्तावतार कोण आहेत? तर बघा, दत्त संप्रदायामध्ये भगवान सद्गुरू श्री Manik Prabhu महाराज यांना चतुर्थ दत्तावतार म्हटलं जातं. Manik Prabhu महाराज हे पूर्ण ब्रह्म. Manik Prabhu महाराज हे कलियुगातील dattatreya प्रभूंचे पूर्ण अवतार. Manik Prabhu महाराजांनी आजच्याच तिथीला म्हणजे मार्गशीर्ष एकादशीला Manik nagar येथे समाधी घेतली होती. माणिक प्रभूंचा आजचा समाराधनेचा दिवस. माणिक प्रभूंनी सकलमत संप्रदायाची स्थापना करून समाजातील प्रत्येक घटकावरती, प्रत्येक व्यक्तीवरती कृपा अनुग्रह केला होता. आपल्याला आश्चर्य वाटेल, आनंद वाटेल, भगवान Akkalkot swami महाराज आणि Manikprabhu महाराज यांचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा संबंध होता. Akkalkot ला प्रगट होण्यापूर्वी भगवान Akkalkot swami महाराज भगवान माणिक प्रभूंकडे काही महिने वास्तव्य करून होते, मुक्काम करून होते. त्यांची भेट झाली, त्यांनी अनेक गोष्टींवरती चर्चा केली होती आणि त्यानंतर मग Akkalkot swami महाराज Akkalkot मध्ये आले आणि त्यांचं अवतार कार्य पुढे सुरू झालं. तसेच सद्गुरू साईनाथ महाराज हे शिर्डीला प्रगट होण्यापूर्वी Manik nagar ला गेले होते. माणिक प्रभूंचे आशीर्वाद घेऊन नंतर ते शिर्डीला आले आणि नंतर त्यांनी आपलं अवतार कार्य सुरू केलं होतं. तसेच गोंदवले निवासी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी पण जेव्हा गुरुशोधार्थ सगळ्या भारतामध्ये भ्रमण केलं होतं तेव्हा काही काळ ते माणिक प्रभूंकडे राहिले होते. त्यांनी पण माणिक प्रभूंचे आशीर्वाद घेतले होते. असे पूर्ण ब्रह्म असलेले Manik Prabhu महाराज हे प्रत्यक्ष dattatreya प्रभू. लवकरच आपण Tales of Saint या यूट्यूब चॅनलद्वारे सद्गुरू भगवान श्री Manik Prabhu महाराजांच्या दिव्य चरित्राचे चिंतन करणार आहोत. तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भगवान Manik Prabhu महाराजांचे चरित्र जाणून घेऊयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय गुरु माणिक, जय शंकर. नमस्कार.